खामगाव सहकारी सोसायटीचे पत्रकार निलेश मिरगे यांच्या हस्ते ध्वजारोहण. फुलंब्री तालुक्यातील खामगाव इथं भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वर्धापन दिनानिमित्त यावर्षी भारत सरकार तीन दिवसीय झेंडावंदन योजना राबवत असून आजच्या दुसऱ्या दिवशी खामगाव इथं सहकारी सोसायटी कार्यालयावर सोसायटी सदस्य तथा डीएसपी चॅनलचे संभाजीनगर उपजिल्हा प्रतिनिधी पत्रकार निलेश मिरगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित चेअरमन बाबासाहेब सोनवणे, हरिदास सोनवणे, राजू चव्हाण, सोसायटीचे सेक्रेटरी मदन जयस्वाल, विष्णू सोनवणे, सुधाकर राकडे, शिवाजी सोनवणे, जिल्हा परिषद शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनी, गावकरी उपस्थित होते. DSP news live Sambhajinagar प्रतिनिधी निलेश मिरगे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.